Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
नृसिंहवाडीत भक्तीचा महापूर, दत्त जयंती सोहळा उत्साहात संपन्न. श्री दत्तप्रभूंची राजधानी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नरसिंहवाडीत शनिवारी भक्तीचा महापूर ओसंडून वाहत होता. लाखो भाविकांच्या गर्दीमुळे नरसिंहवाडी परिसरात श्री गुरुदेव दत्तचा जयघोष ऐकायला मिळत होता. येथील श्री दत्त मंदिरात मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती सोहळा असा दुहेरी संगम सोहळा कृष्णा पंचगंगा संगमावर संपन्न होणार असल्याने रात्री 12 वाजल्यापासूनच नृसिंहवाडी शिरोळ कुरुंदवाड मार्गावर शेकडो भाविक दत्तनामाचा जप करीत कडाक्याच्या थंडीत सुद्धा देहभान हरपून श्री दत्त दर्शनाच्या ओढीने येत होते. दत्त जयंतीनिमित्त शनिवारी पहाटे 4 वाजल्यापासूनच मंदिर परिसर गर्दीने फुलून गेले होते. उत्सवानिमित्त मंदिरात पहाटे काकड आरती, षोडशोपचार पूजा, पूजामृत अभिषेक, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाले. दुपारी 4 वाजता श्री उत्सवमूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आणण्यात आली. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता श्रींचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. आबीर गुलालाची उधळण करीत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोषात दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. रात्री उशिरा धूप दीप आरती पालखी सोहळा संपन्न झाला. जन्मकाळ सोहळ्यानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण पुजारी यांच्या घरी श्रींचा पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात आला. मंदिर परिसरात आकर्षक सजावट आणि देखावा सादर करण्यात आला होता. श्री दत्तगुरूंची जन्मकाळांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. आज दिवसभरात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून येणाऱ्या लाखो भाविकांनी दत्तदर्शन घेतले. गर्दीचे नेटके नियोजन करण्यासाठी शिरोळ पोलिसांनी एकेरी वाहतूक व्यवस्था करण्यात आली होती. मोठा पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. दत्त देवस्थानच्या वतीने भाविकांना मोफत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था, पिण्याचे पाणी आदी व्यवस्था करण्यात आली होती. कुरुंदवाड ST आगार महामंडळाच्या वतीने ज्यादा गाड्या सोडण्यात आल्या होत्या. व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, दत्त मंदिर हायस्कूलचे विद्यार्थी, NCCचे विद्यार्थी यांच्यासह पोलीस प्रशासन, देवस्थानच्या वतीने अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी आणि ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, धनाजीराव जगदाळे, ग्रामविकास अधिकारी SP Kamble यांनी नेटके नियोजन केले होते. Gurudatt sugars Takalewadi, bank of Maharashtra यांच्यासह अनेक सामाजिक संस्थांच्या वतीने भाविकांना फराळ आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या वाटण्यात आल्या. कृष्णा नदीपात्रात अनुचित प्रकार टाळण्यासाठी नावाडी भूषण गावडे, संकेत गावडे यांच्यासह वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.